सूर्यप्रकाशाने उजळून निघाला निसर्ग, आयुष्यात तुमच्याही येऊ दे अगदी तसाच आनंद, अशी साईबाबा चरणी प्रार्थना. सूर्य उगवला प्रकाश पडला आडवा डोंगर, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार. प्रत्येक दिवसाची सुरुवात ही आपण सूर्याचे दर्शन करून करतो. प्रत्येक नव्या दिवशी आशेचा किरण घेऊन येत असतो सूर्य. अशा नव्या दिवसाचे स्वागत आनंदाने, उत्साहाने आणि नव्या उमेदीने करूया. तर मी देखील उगवत्या सूर्याचं दर्शन घेऊन त्याला नमस्कार करून माझ्या दिवसाची सुरुवात केली आहे. तर तुम्हीही ह्या सूर्योदयाचा आनंद घ्या. हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? तर आज आहे मंगळवार. काल होती संक्रांत म्हणून मुलांना सुट्टी होती. तर आज त्यांची स्कूल आहे. आज लिलेशही ऑफिसला जाणार आहेत, म्हणून मी सकाळी लवकर उठली आणि उठल्या उठल्या पहिले मी घेतलं आहे सूर्योदयाचं दर्शन आणि तेही तुम्हालाही घडवलं आहे. सूर्य उदय होताना तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये सांगाल. आणि आत्ता मी स्वयंपाकाला लागली आहे, टिफिन बनवायला घेतलेले आहेत कारण तिघांचे टिफिन आहेत. तर मस्तपैकी इथं बनवते आहे फ्लॉवरची भाजी. चपात्यांचं कणिक मळून ठेवले, पटापट चपात्या बनवते आणि मुलांचे टिफिन बनवून देते. फ्रेंड्स, मी इथं मेहंदी भिजवते केसांना लावण्यासाठी. नेहमी मी हेअर कलर लावते लॉरेलचा, पण माझे केस खूप खालपर्यंत व्हाईट झालेत म्हणून मी आता मेहंदी लावते. आणि मेहंदीमध्ये मी मिक्स केली आहे दोन प्रकारची मेहंदी, आवळा पावडर आणि आत्ता मी एग्स मिक्स करते. एग्समध्ये मी फक्त व्हाईट घेते, एग्सचं येलो घेणार नाही आहे. आणि आत्ता मी यात ॲड करणार आहे कोरफड. फ्रेंड्स, मी पार्लरमध्ये आली आहे आणि आत्ता इथं मेहंदी भिजवून थोडा वेळ तशीच ठेवून मग मी आणली आहे पार्लरमध्ये. हे फ्रेंड्स खूप जास्त पांढरे असल्यामुळे मी ह्या वेळेस लॉरेलचा हेअर कलर लावत नाही आहे, तर मी मेहंदी लावते जेणेकरून पूर्ण एंडपर्यंत मला हेअर माझा ब्लॅक करता येईल म्हणून मी मेहंदी लावते. तर तर फ्रेंड्स, खूप जास्त व्हाईट झालेत, खालपर्यंत व्हाईट झालेले आहेत आणि हेअर कलर म्हटल्यावरती तेवढा हेअर कलर येत नाही, क्वांटिटी कमी असते हेअर कलरची, म्हणून मी ह्यावेळेस मेहंदी लावते. आणि त्या मेहंदी भिजवताना मी त्याच्यात काय काय टाकलं हे मी तुम्हाला दाखवलंच आहे. त्याच्यामध्ये मी टाकले आवळा पावडर, 2 अंडे आणि कोरफडचा गर. जर पॉसिबल असलं असतं, माझ्याकडे आता अवेलेबल नव्हतं रिठा, नाही तर मी रिठाही टाकलं असतं. तर अशा पद्धतीने मी सर्व काही त्याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि थोड्या वेळ त्याला भिजू दिलेली आहे, लगेच लावत नाही आहे. एक मी घरी 15-20 मिनटं तिला भिजू दिली, त्याच्यानंतर मी इथं आली. तर आता मी स्टार्ट केली लावायला, तर कंप्लीट झाल्यावर तुम्हाला दाखवते. हे गाईज, मी मेहंदी लावलेली वॉश केली आहे. वॉश केल्यानंतर बघा की रिझल्ट खूप छान आलेला आहे. फक्त हेअर्स थोडे ड्राय झालेत, तर आता त्याला ऑइलिंग करेल, छान हेड मसाज करेल आणि मग परत उद्या वॉश करेल. आता फक्त मी पाण्याने धुतलेत. आता वाजले 5:30. आता आम्ही घरातून निघू. मुलांना जायचं आहे क्लासमध्ये आणि मी जाणार आहे पार्लरमध्ये. तर मी सर्वात पहिले मुलांना क्लासमध्ये सोडेल, त्याच्यानंतर मी पार्लरमध्ये जाईल. तर आता मी पिते चहा. तर या चहा प्यायला. तर फ्रेंड्स, आता झालाय स्वयंपाकाचा टाईम, 8:30 वाजलेत आणि आता विवेनलाही बरं नाही आहे, विवेनलाही ताप आलेला आहे, लिलेशला पण थोडंसं बरं नाही आहे. ताप गेला आहे त्यांचा, पण त्यांना कणकण अजूनही होतं आहे. तर सगळ्यांच्या आवडीप्रमाणे मी आज बनवते खिचडी. सगळ्यांना विचारून की काय बनवतं, सगळे म्हणतात खिचडी बनव. तर आत्ता मी बनवते खिचडी मस्तपैकी. वटाणे नाही, ॲक्च्युली वटाणे पाहिजे होते मला आज. असं वाटतं खिचडीमध्ये वटाणे टाकून खावी, पण वटाणेच नाही आहेत. ठीक आहे, आज बनवते मी जेवणामध्ये खिचडी. आम्ही पार्लरमधून मगाशीच आलो, एक 15 मिनटं मी रेस्ट घेतला आणि मग त्याच्यानंतर आता स्वयंपाकाला लागलेली आहे, कारण खिचडीच बनवायची होती म्हणून घाई नाही केली, जरा म्हटलं निवांत बनव. तर 15-20 मिनटं टाइमपास केला आहे आणि आत्ता मी लागली आहे स्वयंपाकाला. हे फ्रेंड्स, माझी खिचडी वगैरे बनवून झालेलं आहे, स्वयंपाक रेडी आहे आणि आम्ही आता तर मुलं बसलेत जेवायला. विवेलला जरा बरं नाही आहे, त्याला मी दुपारी स्कूलमधून आल्यानंतर थोडंसं औषध दिलं होतं, तर त्याच्यानंतर थोडं बरं वाटतं त्याला, पण तरी पण त्याला थोडं ताप आणि कणकण आहे अजून थोडीशी. तर चला आम्ही बसतो जेवायला, तुम्ही पण या जेवायला. रात्रीचं सर्व काम करून झालंय, किचन वगैरे आवरून झालेलं आहे आणि इथं मी माझं डिशवॉशर लावलं आहे. तर इथं डिशवॉशर चालू आहे, किचन एकदम क्लीन करून झालेला आहे आणि माझे रात्रीचे सर्व कामं झालेले आहे, क्लिनिंग वगैरे झालेलं आहे, भांडे धुवायला लावून झाले, जेवण वगैरे सर्व काही झालेलं आहे. अशा प्रकारे आमचा हा दिवस होता.
आजच्या दिवशी असं काही स्पेशल नव्हतं. आज विवेनलाही बरं नव्हतं, विवेनलाही ताप आला होता. त्याला स्कूलमध्ये असतानाच ताप आला. मग त्याला घरी आल्याला मी औषध दिलं आणि आता थोडंसं त्याचं अंग गरम वाटतंय. आणि त्याच्या पप्पांना अजूनही बरं नाही. त्याचे पप्पा पण औषध घेऊन झोपलेत, आज लवकर झोपले. त्यांनी जेवणही नीट केलं नाही, थोडंसं जेवण केलं, उठले लगेच जाऊन औषध घेऊन झोपून गेले. आणि आता विवेनला औषध देते, त्यालाही थोडंसं कोमट अंग आहे त्याचं, तर त्याला पण मी आता औषध देते आणि त्यालाही झोपायला लावते. दुपारी झोपला म्हणून त्याला आता झोप येत नाही आहे. तोंड कसं होऊन गेलंय त्याचं. तर फ्रेंड्स, हा होता माझा आजचा दिवस. आजचा दिवस मी इथंच संपवते आणि आजचा ब्लॉगही मी इथंच संपवते. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. Take care, bye, good night and sweet dream.
Take care. Bye bye. Good night. Dreams.